पन्नास कोटी द्या, पासष्ट जागा जिंका. ईव्हीएम हॅकिंगसाठी मविआला ऑफर. अमेरिकी तंत्रज्ञान वापरून ईव्हीएम हॅकिंगचा दावा. विधानसभा निवडणुकीत पुन्हा ईव्हीएम हॅकिंगचा मुद्दा ऐरणीवर आलाय. सय्यद शुजा नावाच्या व्यक्तीनं महाविकास आघाडीच्या खासदाराला फोन करत त्रेपन्न कोटीत पासष्ट जागा जिंकून देण्याची ऑफर दिल्याची माहिती समोर आली आहे. इंडिया टुडेनं या संदर्भात विशेष रिपोर्ट केलाय. सय्यद शुजा नावाच्या व्यक्तीचा मविआच्या खासदाराशी संपर्क. विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम हॅक करण्याचा दावा करण्यात आला. खासदारानं इंडिया टुडेला ही माहिती दिली. खासदाराचा पीए असल्याचं सांगून पत्रकाराचा शुजासोबत संवादही झाला. लढवत असलेल्या एकशे दोन जागा जिंकून देण्याविषयी चर्चा झाली. एकशे दोन जागा जिंकून देणे शक्य नाही, त्यातील त्रेसष्ट ते पासष्ट जागांवर हॅकिंग शक्य असल्याची शुजाची माहिती आहे. शुजानं त्रेसष्ट जागा जिंकून देण्यासाठी तब्बल सहा मिलियन अमेरिकी डॉलर देण्याची मागणी केली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत एका पक्षासाठी आपण ईव्हीएम हॅक केल्याचा दावा शुजानं केला होता. एवढंच नाही तर जानेवारी दोन हजार एकोणीस मध्येच दावा केला होता. त्यावेळी तंत्रज्ञांच्या टीमसमोर शुजानं लंडनमध्ये या संदर्भात प्रात्यक्षिक करून दाखवलं होतं. मात्र निवडणूक आयोगानं ईव्हीएम हॅक होण्याचा दावा फेटाळून लावला. ईव्हीएम हे इंटरनेट किंवा इतर कुठल्या माध्यमाला कनेक्ट नसतं. सहा महिन्यांपूर्वी ईव्हीएमचं फर्स्ट लेवल चेकिंग केलं जातं. चेकिंगनंतर पाच ते सहा दिवस आधी मशीनमध्ये चिन्ह टाकली जातात. मशीनमध्ये बॅटरी टाकण्यावेळी उमेदवारांच्या प्रतिनिधीची सही घेतली जाते. मतदानानंतर मशीन सील करून स्ट्रॉंग रूमला नेलं जातं. संपूर्ण प्रक्रियेचं व्हिडिओ शूटिंग होत असल्यानं मशीन हॅक होणं शक्य नाही असा निवडणूक आयोगाचा दावा आहे. लेबनॉनमध्ये पेजर हॅक करून स्फोट घडवल्यानंतर पुन्हा ईव्हीएम मशीन हॅक करण्याविषयीच्या चर्चा रंगल्या होत्या. तर एलॉन मस्क यांनीही ईव्हीएम हॅक करता येणं शक्य असल्याचं सांगितलं होतं. आता मविआला मिळालेल्या ईव्हीएम हॅकिंगच्या ऑफरमुळे पुन्हा एकदा ईव्हीएम भोवती संशयाचं वादळ निर्माण झालंय. Bureau report, Saam T V news.